राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन 2022 नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यानं वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. इगतपुरी शहरातील जुना महामार्ग बाह्यवळण रस्ता. इगतपुरी शहरासाठी हा महत्त्वाचा बाह्यवळण रस्ता आहे. याचे काम सुरू असून यामुळे अवजड वाहतूक थेट शहराबाहेरून होणार आहे. त्यामुळे शहरातील कोंडी दूर होणार असून वाहतूक सुरळीत होणार आहे.
तालुक्यातले सर्व मुख्यालय या रस्त्यावर जे रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे, सगळे ऑफिसेस आहे, नंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. पण इथं काम करणं खूप जिकरीचं आणि अवघड होतं काम करणं. शासनाने एक आपली एक नवीन ट्रीटमेंट इथे वापरली आहे. इथं हा जुना एक्झिस्टिंग कॉन्क्रीटचा रस्ता होता. कॉन्क्रीटवरून कॉन्क्रीट करताना अडचण यायला नको, प्लस हे बाजूला शॉपिंग आणि घरं जे असेल ते पाण्या त्याच्या घरामध्ये पाणी जायला नको, त्याच्यामुळे कॉन्क्रीटची उंची जास्त वाढवता येत नव्हती. त्याच्यामुळे एक आम्ही CRRI, Central Research Road Institute एजन्सीकडनं आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि त्यांच्या खाली एक DBMचा लेअर देऊन, एक सँडविच लेअर देऊन त्याच्यानंतर त्याच्यावर कमी थिकनेस असलेलं व्हाईट टॉपिंग PQC M40च्या ग्रेडचं कॉन्क्रीट करून हा रस्ता कमी वेळेमध्ये आम्ही पूर्ण केला आहे. अजून याच्या अप्रोचेस नंतर सुशोभीकरण म्हणणं म्हणजे रोड फर्निचरचे कामं बाकी आहे. भागात पाऊस खूप असतो इगतपुरीमध्ये, साधारणतः 3500 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो. पण हे पाऊस संपला, पावसाचा पिरियड संपल्यानंतर दिवाळीनंतर आम्ही उर्वरित काम व्यवस्थित करण्यात येईल. आणि हा रस्ता झाल्यामुळे इथं ग्रामीण रुग्णालयाची सोय चांगली झाली, लोकांची येण्या जाण्याची सोय, रेल्वे स्टेशनला येणाऱ्या लोकांचे भरपूर याच्या अगोदर खड्डे होते.
त्र्यंबकेश्वर पहिने देवगाव घोटी रस्ता.
जे काम झालेलं आहे अगदी व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत ज्या पावसाळ्यामध्ये एवढा पाऊस झालेला आहे तरी पण काही खास कोबळे नाही, काही नाही. आता जो जो रस्ता ज्यांनी बनवलेला आहे ना तो एकदम अतिउत्तम आणि एकदम चांगला आहे. हा रस्ता नव्हता तर सर थोडंसं की नाही का घाटामध्ये आम्हाला थोडा प्रॉब्लेम यायचा का जी का मोठ्या मोठ्या गाड्या हायवा 20-20 टनाच्या 50-50 टनाच्या गाड्या जे येतात तर त्या गाड्या नाही का तिथं त्यांना ब्रेक नसेल भेटत ना, कारण रस्ता खराब होता त्याच्यामुळे त्या गाड्यावर चढत नव्हत्या. पण आता एकदम सुरळीत येतात, काय अडचण नाही.
राष्ट्रीय महामार्ग 160 ए ते सापगाव सारूळ काचुर्ली रस्ता.
रस्ता खराब होता तर खूप अडचणी होत्या, दवाखान्याचे पण अडचणी होते. आता खूप चांगलं वाटतंय, सगळी सोय झाली, रस्ते पण झाले.
आता मस्त झाले एकदम.
घोटी खुर्द ते धामणगाव रस्ता येथे पुलाचे बांधकाम.
इथं बरंच वर्ष पूल नसल्यामुळे इथं बरीचशी म्हणजे जायला खूप अडचण, दवाखाने, सरकारी हॉस्पिटल धामणगावला आम्हाला जाण्यासाठी, तिकडे जाण्यासाठी पण कवडवरून जायला लागायची फार. हा पूल झाल्यामुळे आम्हाला भरपूर म्हणजे खूप म्हणजे खूप चांगली सुविधा झाली.
अडचणी अशी होते की गाळ होता खूप आणि गाड्या जायला तकलीफ व्हायची. गुडघ्या एवढा गाळ होता, पाणी खूप होतं, पाणी जायचं खाली, शाळेची मुलं. रस्ता झाला तर व्यवस्थित वाटला आता असं. हाच मार्ग होता, आम्ही जायचो जीव काढून.
रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झाला आहे. तर पुलाचे बांधकाम केल्यामुळे वाहतूक आता बारमाही सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे इगतपुरी मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.